शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री दादा भुसे यांसह मोठ्या संख्येने जिल्ह्यातील आजी माजी आमदार व पदाधिकारी राहता शहरात उपस्थित होते. यावेळी झालेल्या जाहीर प्रचार सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भाषणादरम्यान पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी एक तक्रार अर्ज दिला व त्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे लोकसभेचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांनी चक्क उबाठा युवा सेनेचा पदाधिकारी असलेला संदीप रमेश विघे याने आपल्यावर झालेल्या अन्यायाबाबत न्याय पाहिजे असल्याची विनंती करत भाऊसाहेब वाकचौरे हे आपल्या कुटुंबियांना त्रास देत असल्याची व आपली जमीन हडपली असल्याची तक्रार करत याबाबत मुख्यमंत्री यांनी चौकशी करत कारवाई करावी अशी विनंती त्या अर्जात केलेली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत मी स्वतः लक्ष घालणार असून या प्रकरणी चौकशी करणार असल्याचे सांगत स्वतःच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची जमीन लुबाडणाऱ्या उमेदवाराला तुम्ही मतदान करणार की साध्या भोळ्याही कधी आवाज दिला की धावून येणाऱ्या सदाशिव लोखंडे यांना, असा सवाल करत खासदार लोखंडे यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन मुख्यमंत्री शिंदे यांनी स्वतः उपस्थितांना केलंय.
आणि म्हणून आज तुम्हाला मी विनंती करायला आलेलो आहे की या सर्व लोक येतील, काय काय सांगतील आणि जे इकडून तिकडून त्या पक्षातून या पक्षातून तिकडे गेलेले लोक आहेत, काही लोक, आता मला एक अर्ज आला होता, तिथे एक कागद होता, त्याच्यावर मला त्याच्यावर कारवाई आणि चौकशी करण्यासाठी विनंती केलेली आहे. युवा सेना संदीप रमेश विघे आणि उबाठाचा आहे तो पदाधिकारी, त्याने म्हटले भाऊसाहेब वाकचौरे हे माझ्यावर आणि माझ्या कुटुंबियावर करत असलेल्या अन्यायाबाबत मला न्याय पाहिजे, याची चौकशी मी करायला करणार आहे. त्याची पूर्ण जमीनच हडपून घेतली आहे आणि म्हणून त्याच पक्षाच्या माणसांनी कार्यकर्त्यांनी हे पत्र दिलेलं आहे. मी हे पत्र जाहीरपणे आपल्यासमोर मांडतोय. मग जे जमिनी हडप करणारे, जे अन्याय करणारे, जे सर्वसामान्य माणसांना लुटणारे, अशा उमेदवारांना आपण मतदान करणार का? एक सर्वसामान्य सदाशिव लोखंडे कधी आपण हाक मारली तर आपल्या हाकेला धावून येणाऱ्या लोखंडेला मतदान करणार. हा विषय लोखंडे. आणि म्हणून लोखंडेला मत म्हणजे मोदींना मत, आणि म्हणून त्यांच्या मागं आपले राधाकृष्ण विखे पाटील पूर्ण खंबीरपणे उभे आहे, पूर्ण ताकदीने उभे आहेत.